हे फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण पेसा क्षेत्रातील 17 संवर्गातील पदांबाबत एक नवीन GR प्रसिद्ध झालेला आहे. त्या GRमध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि तुम्हाला सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आदिवासी समाजातील जे आमदार आहेत त्यांनी उड्या मारून एक आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनाचा परिणाम म्हणूनच हा 17 संवर्गातील पदांबाबत एक नवीन GR काढलेला आहे. तर नेमकं त्या GRमध्ये काय सांगितलेलं आहे ते आपण पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला आदिवासी विभागाची जी जाहिरात आलेली आहे त्यातील GKचा अभ्यास करायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi app download करा आणि GK e book TCS IBPS pattern विकत घ्या. तर या ठिकाणी पहा, अनुसूचित क्षेत्रातील पेसा म्हणजे 17 संवर्गातील सरळ सेवेची पदे मानधन तत्वावर भरण्याबाबत. त्याच्या खाली पहा, राज्यपाल महोदयांनी अनुसूचित क्षेत्रातील अधिसूचित 17 संवर्गातील सरळ सेवेची पदे भरण्याबाबत 29/8/2019 रोजी निर्गमित केलेली अधिसूचना. हे 5 ऑक्टोबर 2024चं GR आहे बरं का. प्रस्तावना, अनुसूचित क्षेत्रातील अधिसूचित, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला सर्व गोष्टी कळतील. अनुसूचित क्षेत्रातील पेसा अधिसूचित 17 संवर्गातील सरळ सेवेच्या पदांबाबत संदर्भाधीन अधिसूचनेनुसार विविध विभागामार्फत भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. सदर भरती प्रक्रियेनुसार अधिसूचित 17 संवर्गातील पदांसाठी देण्यात आलेल्या जाहिरातीमध्ये पेसा क्षेत्रातील 6931 रिक्त पदांचा समावेश होता. सदर जाहिरातीनुसार सुरू झालेल्या भरती प्रक्रिया उमेदवार निवडीच्या अंतिम टप्प्यापर्यंत येऊन पोहोचल्या होत्या. काही विभागांनी निवड प्रक्रियेचा अंतिम निकाल जाहीर केला होता, तर काही विभागांमार्फत निवड प्रक्रियेचा निकाल तयार झाला होता, परंतु जाहीर झाला नव्हता. सदर अधिसूचना माननीय सर्वोच्च न्यायालयात आव्हानित झाल्यामुळे ही भरती प्रक्रिया ज्या टप्प्यावर आहे त्याच टप्प्यावर थांबवण्याच्या सूचना शासनाच्या आदेशान्वये देण्यात आल्यामुळे ही भरती प्रक्रिया थांबवण्यात आली होती. अनुसूचित क्षेत्रातील 17 संवर्गामध्ये तलाठी, ग्रामसेवक, अंगणवाडी पर्यवेक्षिका, कृषी सहाय्यक, शिक्षक, आरोग्यसेवक व बहुउद्देशीय आरोग्यसेवक या संवर्गाचा समावेश असून या संवर्गातील कर्मचारी प्रामुख्याने ग्राम पातळीवर कार्यरत असतात. अशा गाव पातळीवरील काम करणाऱ्या या संवर्गातील अंदाजित 6931 रिक्त पदांच्या पदभरतीसाठीची भरती प्रक्रिया निवडीच्या अंतिम टप्प्यावर थांबवण्यात आली होती. निवडीच्या अंतिम टप्प्यापर्यंत येऊन भरती प्रक्रिया थांबल्यामुळे ग्राम पातळीवरील अंदाजित 6931 पदे गेल्या वर्षभरापासून रिक्त राहिली आहेत.
त्यामुळे अनुसूचित क्षेत्रातील गावांमधील आरोग्य, शिक्षण, अंगणवाडी इत्यादी प्राथमिक सुविधा व ग्रामीण विकास यांच्यावर विपरीत परिणाम झाला असून आदिवासी बहुल गावातील नागरिकांना मोठ्या प्रमाणावर अडचणींना सामोरे जावे लागत आहे. तसेच शासनास देखील विविध कल्याणकारी योजना गाव पातळीवर पोहोचविण्यामध्ये अडचण निर्माण झाली आहे. त्यामुळे या निर्माण झालेल्या अपवादात्मक परिस्थितीवर मात करण्यासाठी व आदिवासी बहुल पेसा क्षेत्रातील गावांमध्ये प्राथमिक सुविधा तातडीने पुरविण्यासाठी सदर कर्मचाऱ्यांच्या नेमणुका मानधन तत्वावर करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या अनुषंगाने शासन खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आले का की सर्वोच्च न्यायालयामध्ये जी केस सुरू आहे त्यामुळं भरतीवर स्टे आलेला आहे. त्यामुळं महाराष्ट्र शासनाला जरी ह्या नेमणुका करायच्या असल्या तरी ते करू शकत नाही. मग त्यावर त्यांनी उपाय काय काढले तात्पुरता तो पाहता. शासन निर्णय: अनुसूचित क्षेत्रात म्हणजे पेसा ग्राम पातळीवर काम करणाऱ्या 17 संवर्गातील पदभरतीसाठी जाहिरातीद्वारे निवड प्रक्रिया राबवून निवड करण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली होती. त्यामुळे या प्रक्रियेमध्ये गुणवत्तेने पात्र ठरलेल्या उमेदवारांमधून मानधन तत्वावर नेमणुका करून ही रिक्त पदे तातडीने भरण्यात यावीत. आता तुम्हाला मी सांगतो, कन्फ्यूज होऊ नका. ज्या परीक्षा झालेल्या आहेत आणि निवड सूचीमध्ये ज्यांचं नाव आहे परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे त्यांना नेमणुका देता येत नाही, अशा विद्यार्थ्यांनाच फक्त ह्या तात्पुरत्या नेमणुका देण्यात येणार आहेत. आता तुम्ही म्हणाल याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाचा अवमान होतोय का, तर नाही होत, कारण ही भरती परमानंट आहे, पण यांना <clears throat> म्हणजे तात्पुरत्या स्वरूपात कॉन्ट्रॅक्ट बेसवर घेतलं जात आहे. आणि जेव्हा सर्वोच्च न्यायालयाचा जो काही निर्णय येईल त्या निर्णयाला अधीन राहून पुढे मग त्यांचा निर्णय घेतला जाईल आणि जर सर्वोच्च न्यायालयानं अनुकूल निर्णय दिला तर हेच विद्यार्थी पुढे परमनंट असणार आहेत, यांना काढून टाकण्यात येणार नाहीत. पण सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय काय तो त्यावर सर्व काही गोष्टी डिपेंड आहेत. प्रतिकूल निर्णय आला तर मग मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून शासनाला निर्णय घ्यावा लागेल. पुढे पहा, पेसा क्षेत्रातील पदे एक वर्षापासून रिक्त असल्याने सदर पदे तातडीने भरण्यासाठी याकरिता झालेल्या निवड प्रक्रियेद्वारे पात्र ठरलेल्या उमेदवारांची विशेष बाब म्हणून मानधन तत्वावर नेमणूक करण्यात यावी. त्यानुसार अनुसूचित क्षेत्रातील अधिसूचित 17 संवर्गातील पदांकरिता निवड प्रक्रियेद्वारे पात्र ठरलेल्या उमेदवारांमधून विशेष बाब म्हणून मानधन तत्वावर नियुक्त करण्यास संवर्गनिहाय संबंधित प्रशासकीय विभागांना परवानगी देण्यात येत आहे. आता काही जण म्हणतील आमची परमनंट भरती झाली, मग आम्हाला तात्पुरतं का घेत आहेत? तर हे पहा, तात्पुरतं घेत आहेत हे तरी ठीक आहे, काहीच घेतलं नसतं तर हे हाताला लागलं नसतं. आणि सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय कधी हे कोणालाच माहीत नाही, त्यामुळं ज्यांची निवड झाली असेल त्यांनी रुजू व्हा. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय यायचा तेव्हा येईल, तोपर्यंत तुमचं काही ना काहीतरी उत्पन्न तर सुरू राहील. एक रुपया आता हातात नाही येता काहीतरी तुम्हाला हातामध्ये मिळतील. आणि हे तात्पुरतं नेमतायत, परंतु पगार मला वाटतं परमानंटचा जो असेल तोच देतील असा अंदाज आहे. याच्यामध्ये तसं काही उल्लेख नाही, पण मला असं वाटतंय. पुढे पहा, सदरची परवानगी या एकाच प्रकरणात देण्यात आली असून भविष्यात पूर्व उदाहरण म्हणून याचा उपयोग करण्यात येणार नाही. मासिक मानधन तत्वावर या उमेदवारांची नियुक्ती करताना त्या पदावर प्रथम नियुक्तीच्या वेळी मिळणाऱ्या एकत्रित पगाराइतक्या मानधनावर उमेदवारांची नियुक्ती पात्र उमेदवारांमधून संबंधित विभागांनी करावी. म्हणजे मी जे सांगितलं ना, पगार परमानंटचा जो असतो तोच मिळणार आहे. पुढे पहा, म्हणजे यांनी एक मधला मार्ग काढलेला आहे की विद्यार्थी वाट पाहत आहेत, त्यांना रुजू करून घेता येत नाही सर्वोच्च न्यायालयामध्ये केस सुरू असल्यामुळं. मग विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये आणि सर्वोच्च न्यायालयाचा मानसुद्धा राखला जावा असा यांनी हा मधला मार्ग काढलेला आहे. मानधन तत्वावर नेमणुकीचे आदेश देताना मासिक मानधनाची रक्कम आदेशामध्ये नमूद करावी. सदरची रक्कम ही नियमित वेतन नसून मासिक मानधन आहे ही बाब स्पष्ट करण्यात येत असून विभागांनी या संदर्भातील आदेशामध्ये ही बाब नमूद करावी. मानधन तत्वावर दिलेल्या नेमणुका या माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल झालेल्या विशेष अनुज्ञा याचिकाच्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून देण्यात येत आहेत ही बाब आदेशात स्पष्टपणे नमूद करावी. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाची सुद्धा त्यांनी मान राखलेला आहे. तर अशा पद्धतीने हा एक नवीन GR प्रसिद्ध झाला मित्रांनो. तर एक मधला मार्ग काढण्याचा शासनाने प्रयत्न केलेला आहे. याला विरोध प्लीज आता कोणी करू नका. जे रुजू होत आहे त्यांना रुजू होऊ द्या. मलाही माहिती आहे ज्यांचं निवड झाली त्यांच्या मनामध्ये रोष आहे, परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या पुढे कोणालाच जाता येत नाही. तर हा एक मधला मार्ग काढलेला आहे, तुम्ही रुजू व्हा. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय येईपर्यंत तुमचा पगार सुरू राहील. सर्वोच्च न्यायालयानं अनुकूल निर्णय दिला तर जो काही तुमचा पगार आहे तो तर तुम्हाला पूर्ण पगार भेटणारच आहे. मग तिथून पुढे तुम्हाला परमनंटच्या सर्व सोयीसुविधा उपलब्ध होतील आणि मधला फरकसुद्धा शासनाकडून देण्यात येत असतो. आणि सर्वोच्च न्यायालयानं जर प्रतिकूल निर्णय दिला तर मग ते आपल्या कोणाच्याच हातात नाही, ते पूर्णपणे सर्वोच्च न्यायालय काय निर्णय देतं त्यावर डिपेंड आहे. पण तोपर्यंत तरी तुमचा पगार चालू राहील. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.